आत्ता जो तुम्ही व्हिडिओ बघणार आहे तो एक छोटासा मुलगा आहे आणि वेगवेगळ्या पक्ष्यांचा आवाज करतो, त्यानंतर प्राण्यांचा आवाज करतो, ॲम्ब्युलन्सचा आवाज करतो, आणखीन की डान्स पण करतो. तसंच कोकणामध्ये नाटक वगैरे असतात तर त्या नाटकामध्ये तो भाग पण घेतो. तर असा एक गुणी कलाकार आहे, पण घरची परिस्थिती बिकट असल्यामुळे त्याला सध्या म्हणजे आता तो तसा लहान आहे की नववीपासून आता तो दहावीला गेला नुकताच, आणि आता या काही वेळेस घरची परिस्थिती थोडीशी बिकट असल्यामुळे त्याला बाहेर काम करावं लागतं कमी वयामध्ये. तर हा एक पॉईंट आहे. आणि दुसरा की हा व्हिडिओ तुम्ही शेअर करा जास्तीत जास्त, जेणेकरून त्याच्यावरचा जो इन्कम होणार आहे तर तो इन्कम मी त्याच्याशी शेअर करणार, या व्हिडिओच्या माध्यमातून जो इन्कम होणार आहे तो मी त्याच्याशी शेअर करणार आहे. आणखीन एक आहे की जर समजा एखादा ज्यांना कोणाला व्हिडिओ आवडला किंवा त्याची जी कला आवडली तर तो व्हिडिओ यूट्यूबच्या लिंकवरून डाउनलोड न करता तो व्हिडिओ तसाच आहे तसा तुमच्या मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून तो शेअर केल्यानंतर त्याचे जे व्ह्यूज असतात त्याच्यावरती इन्कम होईल आणि तो इन्कम मी त्याच्याशी शेअर करता येईल मला. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि जास्तीत जास्त लोकांना बघायला सांगा. त्याच्यावरती कमेंट पण करा की व्हिडिओ आवडला तर त्याचा, की त्याची जी कला तुम्हाला आवडली तर नक्की कमेंट करा. नमस्कार मित्रांनो, sachin sawakhande YouTube चॅनलवरती तुमचे सर्वांचे पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. मित्रो, थंबनेल बघून तुमच्या लक्षात आलं असेल की आजचा व्हिडिओ कशाबद्दल आहे. तर मी कोकणात रामगड या ठिकाणी स्थित असलेले एक हर्षद जाधव आहे. तो वेगवेगळ्या पक्ष्यांचे प्राण्यांचे आवाज काढतो आणि त्याचाच एक भाग म्हणून त्याची जी कला आहे ती तुमच्यापर्यंत मी पोहोचवण्याचा एक छोटासा प्रयत्न करणार आहे. खरंच खूप जबरदस्त कलाकार आहे. अगदी एवढ्या कमी वयामध्ये इतक्या पक्ष्यांचे प्राण्यांचे आवाज काढतो. आपण आता मी तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवणार आहेच त्याची कला. तसंच त्याचबरोबर त्याला ही कला कशी अवगत झाली किंवा त्याच्याबद्दल त्याने काय काय प्रयत्न केलं याबद्दलही त्याच्याकडून आपण माहिती घेऊया. तर हा आहे देवगड तालुक्यातील स्थित एक गाव आहे रामगड म्हणून, आणि त्या गावामध्येच हां नाही हां, तर त्या गावामध्ये रामगड या गावामध्ये स्थित असलेला हा कलाकार थोडासा लाजा लागला आहे, पण त्याच्याकडून आपण जी पक्षी आहेत प्राणी आहेत त्यांचा आवाज हुबेहूब कसा काढतो ते त्याच्याकडून जाणून घेऊया.
नाही, माझं मालवण होतं. मालवण.
आणि त्यासोबतच त्याची थोडीशी वैयक्तिक माहिती पण मी तुमच्याशी शेअर करणार आहे, कारण थोडंसं त्याला मी भेटल्यानंतर मला थोडीशी एक नाही एक खंत वाटली.
त्या कमी वयात त्याला काम करावं लागतं, कारण घरची परिस्थिती थोडीशी बिकट आहे. तर मित्रांनो, हा आहे हर्षद जाधव आणि त्याची कला जी आहे ते आपण आता बघूया. सर्वात प्रथम मी त्याला त्याचे नाव, गाव वगैरे विचारतो, जेणेकरून तुम्हाला त्याची गावची पण माहिती होऊन जाईल. तर हर्षद, तू राहायला कुठे आहेस?
रामगड गाव, तालुका मालवण, जिल्हा सिंधुदुर्ग.
अच्छा, तर तुला हे पक्ष्यांचा आवाज आपण काढतोय किंवा आपल्याला ही कला या लागलेली आहे, तर तुला कसं समजलं?
की मी लहान होतो अंगणवाडीमध्ये, ते शाळेत जाता जाता मग हळूहळू थोडे यायचे. मग लॉकडाऊनमध्ये मला थोडासा वेळ भेटला, तर मग असे आम्ही जंगलात वगैरे फिरायला जायचो, तेव्हा म्हटलं ते आवाज येतात तर थोडे थोडे प्रॅक्टिस करायला काय हरकत नाही.
हां. हां.
मग ते प्रॅक्टिस करून करून मग थोडे थोडे यायला लागले. मग आता तसे साधारणसे जमतात.
अच्छा, पण ही प्रॅक्टिस तू सोडू नकोस, कारण ही कला खूप चांगली आहे. तुला कोणकोणत्या पक्ष्याचे आणि प्राण्यांचे आवाज काढायला येतात?
कोकिळा, पोपट, घार, कावळा, सॉरी, कोंबडा आणि पारवा पक्षी, नंतर प्राण्यांचे कुत्रा, मांजर, गाढव, असे म्हणजे हे येतात तसे साधारण.
हां, पोपट. तर मित्रांनो, त्याला जे पक्ष्यांचे आवाज जमतात त्याचा एक एक आपण नमुना त्याच्याकडून ऐकून घेऊया.
पहिल्या पक्षीचा आवाज आहे म्हणजे कोकिळा.
थोडंसं मोठ्यानं बोल आणि थोडासा पक्ष्यांचा आवाज पण मोठ्यानं काढ, जेणेकरून आपल्या मोबाईलमध्ये त्याचा आवाज क्लिअर येईल. बोल.
पहिला आवाज आहे म्हणजे कोकिळेचा.
दुसरा.
दुसरा आहे पोपटाचा.
हां.
तिसरा आहे पारवा पक्षी. चौथा आहे घार.
मस्त.
तिसरा म्हणजे कोंबड्याचा आवाज.
पुढचा.
त्याच्यानंतर जे कोंबड्याचं जे लहान पिल्लू असतं ना त्याचा आवाज.
अल्टिमेट.
त्याच्यानंतर आता प्राण्यांचे काढणार आहे. पहिला आवाज आहे कुत्र्याचा.
हां.
त्याच्यानंतर लहान म्हणजे कुत्र्याच्या लहान पिल्लाचा.
अल्टिमेट.
त्याच्यानंतर जेव्हा आपण मोठ्या कुत्र्यावरती आपण जेव्हा धोंडा मारतो त्याचा आवाज. त्याच्यानंतर जेव्हा आपण म्हणजे लहान कुत्र्यावरती आपण म्हणजे लहान असतो त्याला पण कधी कधी मारतो तो आवाज. त्याच्यानंतर मांजराचा आवाज. त्याच्यानंतर जे मांजराचं जे लहान पिल्लू असतं त्याचा आवाज.
एक्सलंट.
त्याच्यानंतर गाढव असतो त्याचा आवाज. आता एक म्हणजे रुग्णवाहिका जाते तो आवाज.
हां.
त्याच्यानंतर लहान मुलाचा आवाज, म्हणजे लहान मूल रडतो त्याचा आवाज.
बाळ. मित्रांनो, त्याची जी कला आहे ती तुम्ही आता बघितला आणि जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. आणि याची जी कला आहे तर मी म्हणतो पूर्ण महाराष्ट्रापेक्षा पूर्ण भारतभर जर पसरली तर काही हरकत नाही. पण जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा आणि शेअर करून त्याची जी कला आहे ते तुमच्या इतरही मित्रांना, मित्रपरिवारांना शेअर करा, जेणेकरून त्याची ही कला जी आहे ती पूर्ण महाराष्ट्रभर तर नाहीच, पूर्ण भारतभर फिरावी.
मित्रांनो, हर्षदला या कला व्यतिरिक्त त्याला डान्सची पण आवड आहे आणि तसेच नाटक जे असतात, म्हणजे आता कोकणामध्ये जे नाटक प्रयोग केले जातात त्याच्यामध्ये तो सुद्धा एकदम तयारीनेसे असे त्याच्यामध्ये भाग घेतो. तर हर्षदला थोडासा एक ॲक्ट करायला सांगूया.
कोणता?
त्याने जे नाटक केलेले आहे त्याच्यापैकी थोडंसं एक काही थोडंसं.
नको. नाही.
लाजू नकोस.
नाही.
तू नाटकामध्ये भाग घेतला होतास ना, त्याचा थोडासा एक भाग.
सांगू शकतो, देखू शकतो.
हां, बोल की बोल.
म्हणजे मी एक स्त्रीपाठाचं भूमिका केलेली. त्याच्यामध्ये डोंबाऱ्याची जी मुली आहे ना, त्याच्यामध्ये मेन स्त्रीपाठ म्हणून मला हे होतं, म्हणजे जास्त करून म्हणजे प्रवेश कसे हे देत नाही, म्हणजे खूप प्रवेश असतात 10-12 असे, तर 2-3 असे हे असतात प्रवेश, त्याच्यामध्येच म्हणजे सहभाग घेतो.
हां. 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 हं.
आणि नंतर मग बाकीचे असे आवाज वगैरेनेच काढतो. आणि म्हणजे डान्स वगैरे नृत्य वगैरे नाही असलं ना नाटकामध्ये तर असतो, किंवा म्हणजे भाषिक असं काही असलं ना तरच.
हं. हं. मित्रांनो, हर्षची ही कला मला तर आवडली खूप आणि तुम्हाला पण ही कला कशी वाटली तर नक्की कमेंट करा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त शेअर करून मी आता यावेळेस असं म्हणणार नाही की माझा चॅनल सबस्क्राईब करा, तर या ठिकाणी मी असं म्हणेन की हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, म्हणजे हर्षदची कला आहे ती सर्वत्र पसरू दे. तर आपला आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवतो. तर भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत.